न्यूटनच्या बायकोचं उकाना, लहानसं लेकरू खुदकन हसलं, लहानसं लेकरू खुदकन हसलं. डोक्यावर सफरचंद पाडल्यावर आमचं येड खायचं सोडून शोध लावत बस.
बाहुबली अक्का धबधबा वर चढून गेला काय साठी? पोरीसाठी. नादच लय बेकार हो.
देवा, प्रत्येक मुलीचंच का तर प्रत्येक मुलाचं सुद्धा नशीब चांगलं कर.
जेवता जेवता बायकोला म्हणला, आज तर पोळ्या करपल्यात. बायकोने जसं रागाने नवऱ्याकडे पाहिलं, लगेच नवरा, वाव काय छान लागतं, अगदी करम करू. तू एक नंबर दिसतेस जरीच्या साडीवर, अजून सुंदर दिसशील डबल शीट माझ्या गाडीवर.
सरीच्या सारीत किती सजून गजून, किती सजून गजून, कुणाची दिसतेस ग, माझी नवरी दिसतेस ग.
हाय डंक लगा रे, हाय रे जवानी, ऐसी तड़प है कैसे सहूं मैं.
काय भावा?
मैत्रीण होती आपली.
खरं सांग भावा.
हा.
एक पण पटत नाही ना?
अरे नाही पटत. मुलींवर प्रेम करण्यापेक्षा या कबुतरांवर प्रेम करा. मुलगी सोडून गेल्यानंतर ना परत येत नाही, पण ही कबूतर कितीही लांब जाऊ द्या, परत मालकापाशीच येतात.
बाजीगर ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर.
जीवनाच्या अशा पॉइंटवर आलेलो आहे की समजत नाही पोरगी बटू का आंटी.
मी 10 वर्षापासून तारक मेहता का उलटा चष्मा बघतो, पण मला आजपर्यंत कळलं नाही आत्माराम भिडे कोणता विषयाचा शिक्षक आहे.
एक काळ होता जेव्हा श्रीमंत लोक मनोरंजनासाठी गरीब मुलींना नाचवायचे आणि आता त्या श्रीमंतांच्या मुली स्वतः रील्स वर नाचतात आणि गरीब आनंद घेतात. काळ बदलतो शे.
नवीन लग्न झालेल्या मुलीचं कसं असतं, रात्री नवरा झोपू देत नाही आणि दिवसा सासू.
एखाद्यापासून त्रास होत असेल तर त्याच्यापासून लांब गेलेलं बरं.
म्हणून मी किचन पासून लांबच असते बाबा.
हाय डंक लगा रे, हाय रे जवानी ऐसी तड़प है.
ऑनलाईन पटवलेली गर्लफ्रेंड आणि सलूनवाल्यांनी सेट केलेले केस जास्त वेळ टिकत नाही.
अण्णा, <laughs> अण्णासाठी काय म्हणायचं? अण्णा म्हणजे देव माणूस. आगा गा गा काळेवाडीत राहतोय आम्ही दोघे काळे, पण टेन्शन घ्यायचं नाही. चांदीच्या ताटात ठेवला केक आणि अण्णा तुमचा स्वभाव लाखात एक. नाना इकडे ना. <laughs> ए देख अन्ना, भगवान का घर है, दौलत है, शौहरत है, दोन दोन औरत है, इधर सब लड़के हैं. अन्ना देखो, जिंदगी ने जिंदगी भर गम दिए, जिंदगी ने जिंदगी भर गम दिए, जितने भी लड़की ने नंबर दिए सब बंद दिए. अन्ना टेंशन नहीं लेने का, तू दिल का सच्चा है और सबका बच्चा है. ए अमरीश पुरी कहा है?
ओए गुलाटी, ओए अन्ना, अन्ना हाथ में है गन्ना. ओए अन्ना, हैप्पी बर्थडे टू you. ओए गुलशन गौर, बैटमैन, मुझे अन्ना के साथ गाना गाना पड़ेगा, गन्ना चूस के. ओए अन्ना, सपना का है? और बर्थडे को सपना भी चाहिए और दिल अपना भी चाहिए. ज्याच्या खिशात मनी त्याच्या माग 17 जणी, आणि ज्याच्या खिशात नाही मनी त्याचा फोन उचलत नाही कोणी. रामदास आठवले को बुलाओ.
या ठिकाणी अण्णाला बोलवलं आहे. अण्णा म्हणजे देव माणूस. अण्णाला एकच बोलत आहे, दंडात घुसली सुई, दंडात घुसली सुई, अण्णांनी केलं नाही उई का कुई. म्हणून अण्णाला बोलत आहे. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष आहे काळेवाडीचा, काळेवाडीचा.
आणि इसके बाद आते हैं हमारे दिलीप प्रभाव का क्या होते
अन्ना.
ए ए ए ए सोड अण्णा, डोळे बघ, डोळे बघ. अण्णा या वाड्यात अण्णाचं वारे बाब्या लगीन, अण्णासाठी दुसरी बघीन. अण्णा लक्ष.
ए, आईला हे सगळे आले वाटत. आईला आवडी कुठे? आवडी नाही बिवडी. अण्णा अण्णाने काय माय आईला सगळं केलंय. आईला मै तात्यांचा आला, तात्या तसा आलाच येणार आहे. सा नंतर बसा आणि जरा असा आईला टाळी पण होत नाही कोण.